व्हाळ आहे आमचा, भरून आलेलं खाली, अजूनपर्यंत पाणी आहे. हे बघा खाली पाणी आहे. अशा तऱ्हेने आमचा व्हाळ आहे. आणि ही आमची शाळा, पूर्ण प्राथमिक शाळा बुरंबावडे. ते बघा जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. ही राई आहे, राई, हिला राई बोलतो आम्ही. आता थोडी हे झाली, पहिले भरपूर घट्ट होती राई. आणि आजूबाजूचा परिसर, हे व्हाळात पाणी आहे अजून, तिकडे खाली वाहतंय पाणी, म्हणजे अजून पाणी हे व्हाळात असं खाली आटत नाही, असतं डबकात ना खोंडकात ना. ही बघा, ही शाळा आहे. ह्या शाळेत मी शिकलो आहे 7वीपर्यंत. राणे गुरुजी होते आम्हाला प्राध्यापक, तळेकर गुरुजी होते, 2 तळेकर होते, रवी तळेकर आणि दुसरे काहीतरी होते. ही आमची शाळा बघा, पूर्ण प्राथमिक शाळा बुरंबावडे. ह्या शाळेमध्ये शिकलो आहे मी 7वीपर्यंत, नंतर मग कासारड्यामध्ये. चला आता पुढे आपण जाऊया मंदिरात. चला चला, हा बघा आता, हा बघा आला पिंट्या आपल्याबरोबर देवळात. अजिबात पाय सोडत नाही, केव्हा पण मुंबईवरून या अंगावर चढणार. ही बघा, ही बांदिवडेकरवाडी, बंदरकरवाडी आणि बनबेवाडी हा रस्ता गेला आहे, म्हणजे गाव आपला संपूर्ण झाला. सगळ्यांनी रस्ते वेगवेगळे केलेले आहेत. इथे वावळ्याची बाव आहे, इथे वावळ्याची बाव बोलतात, इथे आहे खाली. म्हणजे बांदिवडेकरवाडी, बंदरकरवाडी, बनबेवाडी. चला आता 5 मिनटावरती आपलं गांगेश्वर मंदिर. हे रे पिंट्या, हा लय मस्ती करतो, अंगावर चढणार केव्हा पण. ये ये रे. 10:30 वाजता वाजले असते 10. आणि गाडी कोणी काय येतो.
10 वाजले.
रस्ता चांगला आहे गाड्यांसाठी, आणि हा रस्ता आमच्या दारातच जातो एकदम मस्तपैकी. हा माळावरून आलेला आहे रस्ता. ही बघ इथं काजू, बापरे काजू बी धरलेत त्या, किती कोण काढत नाही. हे बघ केवढे काजू आहेत, हे बघ, हे आहेत आपल्या कोकणच्या काजू. हे बघ किती काजू भरपूर झाले आहेत, बापरे. रस्त्यात ठेवलं म्हणजे कमाल आहे.
ओ हो हो, भरपूरच आहेत. हे बघा, हिरव्या काजू पण आहेत, पिकलेल्या आहेत, बोंडूच्या काजू आहेत पण आहेत. हे बघा, एक नंबर. अशा तऱ्हेने हा रस्ता गेला आमचा माळावरती. माळावर ST stand आहे, तिकडून जाणार विजयदुर्ग लाईनला आणि तिकडून तळ्याला. लेफ्ट मारले की तळा आणि राईट मारले की विजयदुर्ग. चला, आणि हे आहे आपलं गांगेश्वर मंदिर रस्ता. इथे माळ होता, काजू लावलेले आहेत. काजू होतील चांगले आता. या जागा चांगलीच आहे, एक नंबर. हे बघा, साफ करून असं असे काजी लावलेले आहेत. हा आहे आपलं गांगेश्वर मंदिर बुरंबावडे, आमचं ग्रामदैवत. चालत आलो 2 किलोमीटर जवळजवळ. बरं वाटतं जरा, ऊन पण कमी आहे. पिंटी आणि एक टप्पी चालले बघा. कुठे पण जाणार ते बाहेर पाटणा येणार. म्हणजे कुत्रा असं प्राणी आहे, माणसापेक्षा काय हुशार असतो तो. एकदा लळा लावला ना की ते सहसा सोडत नाही. बघा पाटणं कसे चाललेत ते. अशा तऱ्हेने आपलं आलं आहे गांगेश्वर मंदिर. प्रत्येक मुंबईवरून जे चाकरमानी येतात, केव्हा येऊन देत, आपल्या गांगेश्वर मंदिरमध्ये भेट देतात. आणि सप्ताहाला सप्ताह असतोच, पण केव्हा आले तरी पण ते भेट देतात. चाकरमानी आपलं ग्रामदैवत आहे ते, त्यामुळे. हे बघा, ह्या वर्षीचं एक गडग्याचं काम केलं आहे. साईडचं कंपाऊंड घालून घेतलं आहे मस्तपैकी, चांगलं स्वच्छ केलं आहे आता. म्हणजे सप्ताह असतो त्यामुळे इथे दिंडी वगैरे काढतात ना, भरपूर चाकरमानी मंडळी, गावची मंडळी असतात. हे बघा, आता एकदम स्वच्छ असं केलं आणि चांगलीच एंट्री केली आहे, एक नंबर. हे रे, हे बघा आपलं गांगेश्वर मंदिर. नमस्कार, काय म्हणताय? जवळ दिला होतास? हां हां, झालं 2 दिवस. होय, बरं आहे ना?
हो.
हे आमचं गांगेश्वर मंदिर आहे बघा.
सप्त्या दिवशी भरपूर लायटिंग बिटिंग करतात मस्तपैकी. आणि इकडे ती शेड आहे, जेवण वगैरे बनवायचं, चहा पाणी वगैरे बनवायचं, ते शेड आहे बघा तिकडे. हा आहे चाफ्याचं झाड, हा चाफा. आणि ही बाजूला सगळी आहे. हे कशी फुलं पडली आहेत चाफ्याची. चप्पल बाजूला काढणे, हे बघा, चप्पल अशी बाजूला काढून ठेवायची देवाची विनंती करते मी. चला बाबा, श्री गांगेश्वर महाराज की जय. आलं आपलं गांगेश्वर मंदिर. हा आपला नंदी. आणि हे बघा, सप्त्याला यावर्षी भजनं वगैरे आलेली. श्री गांगेश्वर नमा, श्री हरी हरिहर नाम संघ कीर्तन सप्ताह. हे भजनं आलेली बघा ह्यावर्षी सप्त्याला. एवढी भजनं आली होती जानेवारी महिन्यामध्ये. हे बघा, सांगूवाडी, वैभवाडी, तरळे, नादवडे, कासाडे, रामेश्वर भजन मंडळ, साहिस्ते, दारोम, गावठण, गव्हाणे आणि वाघविरे हे आमच्या आजूबाजूचे गाव सप्त्याला येतात. हे आहे आणि आपलं ग्रामदैवत श्री गांगेश्वर मंदिर. तर झाडूबिडू मार्ग. गांगेश्वर महाराज की जय. झाडू मारता जरा साफ करून घेता, कचरा थोडासा आहे. आम्ही देवाला जरा नारळ पण आणलेला आहे. असा हा आपला गाभारा आहे श्री गांगेश्वर मंदिरचा, बघू शकता तुम्ही. ही देणगी दिलेली मंदिरासाठी. देणगीदारांची नावं हे बघा, सगळी देणगीदारांची नावं आहेत तिथे. बुरंबावडे गाव ग्रामविकास मंडळ मुंबई. आणि आपले देव आहेत तिकडे. हे पूजेचं मकर आहे, पिंडी आहे, हे पूजेचं मकर आहे. सप्त्याला पूजा असते तेव्हा सप्त्याला पूजा घालतात. चला, अशा तऱ्हेने ह्या दानपेटी आणि बत्ती लाव. मच्छी माशी आणलंस ना? पाणी घाल जरा नारळावर.
अशा तऱ्हेने माझी अर्धांगिनी श्री गंगेश्वर मंदिराची पूजा करताना. लाईट लावले तू आता? लाईट लावली होती की?